आमदारकीच्या काळात फक्त स्वहित साधणार्‍या माजी आमदार के.पी. पाटील यांनी 10 वर्षात कोणती विकास कामं केली हे सिद्ध करावं, मगच आपल्यावर आरोप करावेत. आम्ही मतदारसंघात विकासात्मक अजेंडा घेऊन काम केलं असून मतदारसंघातील एकही गाव विकासापासून वंचित राहिलेलं नाही. महायुती शासनानं गरीब, पीडित, वयोवृद्ध व्यक्ती, महिला, युवक, दिव्यांग यांच्यासाठी अनेक कल्याणकारी योजना आणल्या असून त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं आवाहन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलंय. नरतवडे इथं झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती शासनानं घेतलेल्या महत्त्वाकांक्षी योजनांचा आढावा घेण्यासाठी राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं आमदार प्रकाश आबिटकर यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. राधानगरी मतदारसंघातील प्रलंबित सिंचन प्रकल्प, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य याबरोबर पायाभूत सुविधा देऊन मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केलाय. त्यामध्ये प्रामुख्यानं धामणी मध्यम प्रकल्प, सर्फनाला, नागणवाडी, मेघोली धरणाची पुनर्बांधणी, डेळेची वाडी प्रकल्प, उपसा सिंचन योजना पळशिवणे, पिंपळवाडी, बारवे उपजिल्हा रुग्णालय, कसबा तारळे, गारगोटी, आजरा, त्याचबरोबर राधानगरी भुदरगड तहसील कार्यालय, भुदरगड प्रांत कार्यालय, मंडल आणि तलाठी कार्यालय अशा विकास कामांचा डोंगर उभा केला असल्याचं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. माजी आमदार के.पी. पाटील यांना आम्ही केलेली विकास कामं दिसत नाहीत, त्यामुळं ते आमच्यावर खोटे आरोप करत आहेत. त्यांनी केलेल्या विकास कामांचं आत्मचिंतन करावं असंही आबिटकर यांनी नमूद केलं. मेळाव्याला अरुण जाधव, रंगराव मगदूम, अशोकराव फराकटे, जी.डी. पाटील, एकनाथ चौगुले, नंदकिशोर सूर्यवंशी, राजेश मोरे, ए.बी. पाटील, विजय बलुगडे, सुभाष चौगुले, सुभाष पाटील मालवेकर, कुंडल पाटील, के.के. राजगिरे, सीताराम खाडे, शौकत बक्षू, विश्वास राऊत, बशीर राऊत उपस्थित होते.